नमस्कार मित्रांनो, Dane Sharad Marathi Grammar या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनस्वी स्वागत करतो. बघा रे मित्रांनो, आपल्याला पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचा पोलीस भरतीचा पेपर आपल्याला बघायचा आहे. मित्रांनो, पहिला प्रश्न विचारला मराठीच्या बाबतीत. बघा, वीज या शब्दाचा समानार्थी नसलेला पर्याय कोणता म्हणलंय? मित्रा बघ, हे बघ, नसलेला म्हणलंय, नसलेला म्हणलेला आहे. तुला बघ, तडीत आहे समानार्थी आहे, चपला आहे, सौदामिनी आहे. नसलेला कोण आहे रे? शूळ आहे. ध्यान ठेव, शूळचा अर्थ आहे वेदना. काय रे? वेदना. बघ, हे बघ, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अनिल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता म्हणले? बघ रे बघ, अनिल समानार्थी शब्द कोणता म्हणले? अनिल म्हणजे काय रे? वारा आहे. बघा, काय आहे रे? वारा आहे. वाऱ्याला दिनकर बघा इथं सूर्यासाठी वापरतात. समुद्र समुद्रासाठी आहे. दर्या म्हणजे मी समुद्र आहे. म्हणजे उत्तर आहे यापैकी नाही. काय रे? यापैकी नाही. बघा, उत्तर यापैकी नाही आहे. पुढील कोणता वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायला पाहिजे आहे? बघा रे, मामा मला अमेरिका बघायचं आहे. वाक्यामध्ये मित्रांनो हाक मारले आहे. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला हाक मारले असेल त्यावेळेस स्वल्प विराम वापरतात. मित्रांनो, काय करतात रे? स्वल्प विराम वापरतात. बघा, संयोग चिन्ह काय असतं रे? बघा, असं असतं प्रेम विवाह. बघा, स्वयं चिन्हाने लिहिलं जातं पूर्णपणे. अर्धविराम, दोन छोटी उभयान्वयी अवयव जोडताना अर्धविरामाचा वापर करतात. उद्गार चिन्ह, मनातील उत्कट भावना व्यक्त करताना उद्गार चिन्हाचा वापर करतात. इथलं उत्तर आहे आपलं स्वल्प विराम. मित्रांनो, काय रे? स्वल्प विराम. चला पुढे बघा, दिनकर, पंकज, भास्कर, सविता, सुधाकर, रत्नाकर, आदित्य, भानू, मधुकर व दिवाकर हे रवीच्या वाढदिवसाला एकत्र जमले होते. या वाक्यात सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द किती आहेत मित्रांनो? बघा रे, याच्यामध्ये विचारलं गेलं आहे. बघा मित्रांनो, दिनकर हा एक आहे. काय रे? दिनकर म्हणजे सूर्य आहे. ध्यान ठेव, पंकज म्हणजे काय रे? कमळ आहे. भास्कर म्हणजे सूर्य आहे, बघ दुसरा आहे. सविता म्हणजे सूर्य आहे. सुधाकर म्हणजे चंद्र आहे. रत्नाकर म्हणजे समुद्र आहे. हे बघ, आदित्य म्हणजे सूर्य आहे चार, भानू म्हणजे सूर्य आहे पाच, मधुकर नाहीये वगैरे. त्यानंतर दिवाकर म्हणजे सूर्य आहे आणि रवी सूर्य आहे. असे समानार्थी शब्द आले मित्रा, सात आले. तर सात हे त्याचं काय रे? अचूक उत्तर आहे मित्रांनो. उत्तर काय उत्तर काय आहे? सात आहे. बघा पुढे बघा, पुढील कोणता शब्द कपोल कल्पित या शब्द समूहाला बघा रे शब्दसमूहाला लागू पडतो म्हणले. कपोल कल्पितचा अर्थ आहे मित्रांनो कल्पनेने निर्माण केलेले. कशाने निर्माण केलेले रे? कल्पनेने निर्माण केलेले. काय निर्माण केलं आहे? कल्पनेने निर्माण केलेलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक डी हे त्याचं अचूक उत्तर आहे. बघा, डी हे त्याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा रे, खालीलपैकी कोणतं प्रकार सॉरी पुढचा प्रश्न बघायचा आपल्या जीएसचा प्रश्न आहे तो मित्रांनो.
बघा चाळीस क्रमांकाचा प्रश्न बघा. सॉरी मित्रांनो, थोडंसं आज आपल्या लॅपटॉपमध्ये जागा थोडी स्पेस कमी आहे, त्याच्यामुळे जागेअभावी मी थोडंसं जरा फास्ट स्वरूपामध्ये एक्सप्लेन करत आहे. काही गोष्टी तुम्ही समजून घ्या. चला टेक्निकल इश्यू आहे थोडासा. पेटीतील नाणी मुलांना दाखविली. मित्रांनो बघा रे, पेटीतील नाणी मुलांना दाखविली, आपल्याला प्रयोग ओळखायला लावलेला आहे. क्रियापद आहे दाखवली, दाखविणारा कोण आहे रे माहिती नाहीये. ज्यावेळेस वाक्य कर्ता दिलेला नसेल त्यावेळेस मनाने तुम्हाला कर्ता घ्यावा लागतो. बघा आता इथं तुम्ही बघा कर्म ओळखा आधी पहिल्यांदा. दाखवलेली काय रे नाणी आहे इथं. कर्म हे नाणी आहे. वाक्यामध्ये नाण्याला कोणताही प्रत्यय नाहीये आणि वाक्यामध्ये कर्ता दिलेला नाही. मी असं म्हणलं बघा रे, बघा रे, रामने पेटीतील नाणी मुलांना दाखवली. कर्त्याला प्रत्यय आहे, कर्म आहे, कर्माला प्रत्यय नाहीये. ज्यावेळेस अशी रचना असेल त्यावेळेस कर्मणी प्रयोग होतो. मित्रा काय होतो रे, कर्मणी प्रयोग होतो. कर्त्याला प्रत्यय असतो, ध्यान ठेव, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म असतं आणि कर्माला प्रत्यय नसतो, त्यावेळेस काय असतं रे, कर्मणी प्रयोगाची रचना आहे. उत्तर आहे सी, कर्मणी प्रयोग. पुढीलपैकी अपूर्ण भविष्यकाळाचे क्रियापद कोणतं म्हणलंय? अपूर्ण भविष्यकाळाचं क्रियापद घेत असेन, घेत असेन, त प्लस असेन हे त्याचं उत्तर आहे बघा, त प्लस असेन. चला पुढचा बघूया आपण आता. बघा, जेव्हा शब्दातील अक्षर रचनेमुळे नाद निर्माण होऊन भाषेतील शोभा येते तेव्हा त्यास काय म्हणतात रे? तेव्हा त्याला म्हणायचं आहे शब्दाचा वापर केला बघा, बघा रचनेमुळे नाद निर्माण झाला आहे म्हणून उत्तर आहे शब्द अलंकार. काय उत्तर आहे रे? शब्द अलंकार हे त्याचं काय आहे? अचूक उत्तर आहे बघा, शब्द अलंकार. उत्तर आहे शब्द अलंकार. चला पुढचा प्रश्न आपण बघूयात. शब्दोगी अव्ययाचा प्रकार बघायला लावलाय मित्रा. बघा रे चौसष्ट नंबरचा प्रश्न बघा, शब्दोगी अव्ययाचा प्रकार बघा म्हणले. बघा रे, घरासमोर विहीर आहे. ए समोर हे काय रे? शब्दोगी अव्यय आहे. विहीर कोठे आहे रे? घरासमोर आहे. कोठेचं उत्तर स्थलवाचक असते बघ, स्थलवाचक शब्दोगी अव्यय. पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक डी. बघा रे, खालीलपैकी वाक्याचे नकारार्थी वाक्य करा म्हणले. नकारार्थी वाक्य कोणतं म्हणले मित्रांनो? आपली सूचना माझ्या स्मरणात आहे. आपली सूचना माझ्या स्मरणात आहे. वाक्याचा अर्थ न बदलू देता तुला नकारार्थी वाक्यात रूपांतर करायचं. बघा, आपली सूचना माझ्या स्मरणात आहे म्हणजे आप बघा रे, आपली सूचना मला आठवत नाही, चुकीचं आहे हे. माझ्या स्मरणात आपली सूचना नाही, चुकीचं आहे. आपली सूचना का आठवणार नाही? आणि आपल्या सूचनेचे मला विस्मरण झाले नाही, विस्मरण झाले नाही. स्मरण विस्मरण एकमेकाचे काय तरी बघा विरुद्धार्थी शब्द आहेत आणि रचनेमध्ये कुठेही तुम्हाला बदल दाखवला गेलेला नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी हे त्याचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक डी. तेव्हा पुढचा प्रश्न आहे बघा, बघा पुढचा प्रश्न, तेजस्कण या शब्दाचा संधीचा योग्य पर्याय निवडा म्हणलंय. तेजस्कण, ए तेजस्कण ज्यावेळेस संधी असेल तेव्हा बघा सच्या पुढं कोण आहे रे?
कठोर वर्ण आहे. ज्यावेळेस सच्या पुढे कठोर वर्ण असतो त्यावेळेस त्या सचा विसर्ग होतो, म्हणजे पर्याय क्रमांक बी उत्तर आहे. तेजकण, उत्तर काय रे? तेजकण, पर्याय क्रमांक बी हे त्याचं अचूक उत्तर आहे. बघा रे, विदुषी या शब्दाचं पुल्लिंगी रूप कोणतं म्हणलंय? विदुषी. विदुषीचं पुल्लिंग रूप आहे विद्वान. काय रे? विद्वान ह्याचं काय आहे? पुल्लिंगी रूप आहे. बघा, दासी या शब्दाचं काय अनेक वचन काय लागले? दासीचं अनेक वचन मित्रांनो दासीच होते, याच्यामध्ये कोणताही बदल होत नाही. दास्या वगैरे काही होत नाही रे. दासीचं वगैरे काय आहे? दासीचं आहे. बघा, चला पुढे बघा, खालीलपैकी कोणती जोडी साहित्य चुकीची आहे म्हणले. बघा रे, चुकीची जोडी कोणती म्हणले? बघा रे, आपण बघूया बरोबर कोण कोणते बघा. भालचंद्र नेमाडे कोसला बरोबर आहे, नामदेव रसाळ गोलपीठ बरोबर आहे, आणि गोविंद पानसरे शिवाजी कोण होता बरोबर आहे मित्रांनो, बरोबर आहे. हे बघा रे, लक्ष्मण माने उचली आहे, लक्ष्मण मानेची उचली कादंबरी नाहीये, म्हणून चुकीची जोडी आहे. काय रे? चुकीची जोडी आहे ध्यान ठेवा. चला रे पुढे बघा, खालीपैकी कोणता शब्द अशुद्ध शब्द आहे म्हणले? अशुद्ध शब्द बरोबर बघा, आधी तीर्थस्थान बरोबर आहे, वर्दी बरोबर आहे, उत्कृष्ट बरोबर आहे. चुकीचा स्फूर्तिस्थान आहे. काय रे? स्फूर्तिस्थान हा चुकीचा शब्द आहे, स्फूर्तिता नसते, स्फूर्तिस्थान असते पूर्णपणे. खालीलपैकी कोणता शब्द हा कानडी शब्द भाषेतील नाही म्हणले बघा, कानडी शब्द विळी आहे. बघा रे, कोणता शब्द आहे कानडी? विळी कानडी शब्द आहे. कुंची आहे, बांबू आहे, मेज मात्र नाही ध्यान ठेवा, मेज हा कानडी शब्द नाही रे मित्रांनो, म्हणून पर्याय क्रमांक डी हे त्याचं काय रे उत्तर आहे. बघा डी हे त्याचं काय रे उत्तर आहे. बघा पुढे बघा, पुढीलपैकी सामासिक शब्द अयोग्य असणारा विग्रह कोणता म्हणले? तुला काय विचारले रे? अयोग्य विग्रह विचारलाय बघा. अयोग्य प्राप्त धन, प्राप्त आहे धन जास असा तो, ए प्राप्त आहे धन जास असा तो, पर्याय बरोबर एकदम उत्तराचा बरोबर आहे. बघा रे, सत्याहत्तर नंबरचा जो प्रश्न आहे त्याचा पर्याय क्रमांक एक अचूक उत्तर आहे बघा पूर्णपणे, काय अडचण नाहीये. चला बरोबर आहे, प्राप्त आहे धन जास असा तो. बघा रे, जास म्हणले द्वितीय विभक्ती बहुव्रीही समास आहे. पुरणपोळी, पुरण भरून केली पोळी, मध्यम पदलोपी समास आहे, मध्यम पदलोपी. बघा रे, वनभोजन वनातील भोजन बरोबर आहे. विट्टी दांडू, विट्टी आणि दांडू होते मित्रा, म्हणून इतर इतर द्वंद्व समास आहे, अथवा येत नाही, विट्टी आणि दांडू येत आहे, म्हणून अयोग्य जोडी डी पर्यायाची आहे. काय रे? विट्टी आणि दांडू. बघा रे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा म्हणले. मावशीने दोन तोळे सोने खरेदी केले. ए तोळे, तोळेची विभक्ती बघा रे प्रथम आहे, याला कोणताही प्रत्यय लागला नाही, म्हणून विभक्ती काय रे प्रथमा आहे, हे ध्यानात ठेवा. चला खाली बघा, नदीच्या किनारी नदीला म्हणावे तुझे पूर माझ्या नसातून हवे. पहिल्यांदा वृत्त ओळखताना मित्रांना मित्रा पहिल्यांदा शब्द तुला मोजायचा वगैरे अक्षर मोजा पहिल्यांदा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बारा बारा अक्षर आहेत बघ, बारा बारा अक्षर असतात. आणि याचा आपण आता लगेच काय पुढे या लघु गुरु ग्रम क्रम पाडून घेऊया लगेच बघा रे. चला हो का, न लघु आहे, दी गुरु आहे, चा गुरु आहे, की लघु आहे, ना गुरु आहे, री गुरु आहे. बघा रे, न लघु आहे, दी गुरु आहे, ला गुरु आहे. पुढे बघा रे, म लघु आहे, ना गुरु आहे, वे गुरु आहे. बघा रे, त्यानंतर तुझे बघा रे बघा, तू लघु आहे, झे गुरु आहे, पू बघा रे पू का आहे तुझे पूर, पूर असा शब्द यायला होता, सॉरी गुरु येतं इथं पूर्ण पूर्णपणे चुकीच दिलं इथं पूर्ण. बघा रे, र मध्ये बघा, र लघु आहे, मा गुरु आहे, झ्या गुरु आहे. नंतर बघा न लघु आहे, सा गुरु आहे, तू, तुचा उकार पण दुसरा पाहिजे, गुरु आहे. आणि न हवे लघु गुरु गुरु. नीट बोजायचा का, परत बोजा एकदा, थोडंसं झालेलं आहे पूर्णपणे. बघा रे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. ज्यावेळेस बारा बारा अक्षर असतात मित्रांनो त्यावेळेस ध्यानात ठेवा याच्यामध्ये भुजंग प्रयात आलेला आहे. कोणता आलेला रे? भुजंग प्रयात हे त्याचं अचूक उत्तर आहे मित्रा. काय आहे? भुजंग प्रयात हे त्याचं अचूक उत्तर देण्यात आलेलं आहे. भुजंग प्रयात बघा बारा अक्षर काय असतात ते भुजंग प्रयातमध्ये असतात. मुलांनी थोरांचा आदर करावा. मित्रांनो थोडंसं लॅपटॉपमध्ये आपल्या स्पेस कमी आहे त्याच्यामुळं स्पष्टीकरण करायला माझ्याकडे जास्त वेळ नाही, तो व्हिडिओ जास्त वेळ सेव्ह राहू शकणार नाही आहे जागा कमी असल्यामुळं, त्याच्यामुळे मी पटकन थोडंसं एक्सप्लेन करत आहे. चला मित्रांनो, मुलांनी थोरांचा आदर करावा. वा म्हणले बघा रे, वा दिला असेल हे तुमचं कर्तव्य आहे, म्हणून क्रियापद काय रे? विद्यार्थ आहे. बघा क्रियापद कोणतं आहे? विद्यार्थ क्रियापद आहे. चला मित्रांनो पुढे बघूया आपण. बघा, आकाशात ढग जमले आणि पावसाला सुरुवात झाली. वाक्याचा प्रकार बघायला लावला आहे. वाक्यामध्ये आकाशात ढग जमले आणि पावसाला सुरुवात झाली. आणि आले बघा रे, आणि वाक्यामध्ये केव्हा येतं रे? ज्यावेळेस दोन उभयान्वयी अव्यय जोडताना आणि वाचा वापर केला असेल त्यावेळेस ते वाक्य असते समुच्चय बोधक उभयान्वयीचं असते. आणि ज्यावेळेस समुच्चय असेल त्यावेळेस ते वाक्य असते रे संयुक्त वाक्य असते. काय असते? संयुक्त वाक्य. बघा संयुक्त वाक्य आहे. चला खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला पर्याय ओळखा म्हणले. भाववाचक नाम नसलेला पर्याय कोणता आहे असं विचारण्यात आलेलं आहे मित्रांनो. बघा बघा, भाववाचक नाम शौर्य आहे, कोर्य आहे, धैर्य आहे मित्रांनो, मौर्य नाही आहे, ध्यान ठेवा. म्हणून पर्याय क्रमांक एक उत्तराचं एक त्याचं उत्तर आहे, ये उत्तर आहे बघा मौर्य. चला पुढे बघूया आपण बघा विभक्ती ओळखा म्हणले आजच मी गावाहून आलो, गावाहून मित्रांनो ध्यान ठेवा, अंडरलाईन करायला नाहीये, अशा प्रश्नामध्ये अंडरलाईन पाहिजे, अधोरेखित पाहिजे. गावाहून, गाव मूळचा शब्द आहे, हून प्रत्यय लागला आहे म्हणून उत्तर पंचमी आहे. काय रे, पंचमी आहे बघा. चला पुढचा प्रश्न बघा बघा त्यांनी आपण होऊन गुन्हा कबूल केला, या अधोरेखित शब्दाची जात ओळखा म्हणले आपण होऊन, ज्यावेळेस सर्वनामाला होऊन प्रत्यय लागतो त्यावेळेस ते आत्मवाचकच असते, तो पुरुषवाचक ठरत नाही. अरे कबूल करणारा कोण आहे रे, तो आहे. कारण त्याच्यानंतर किंवा अगोदर बी आलं तरी सुद्धा आत्मवाचक सर्वनाम असतंय. ध्यान ठेवा, सगळ्यात मोठी ट्रिक्स आहे ओळखण्याची. शब्दांच्या आठ जातीपैकी अविकारी नसलेली जात ओळखा म्हणले. अविकारी नसलेली म्हणजे काय रे, विकारी असलेली जात ओळखायचं तुम्हाला बघा. उभयान्वयी अव्यय अविकारी आहे बघा रे, शब्दयोगी अव्यय पण अविकारी आहे, विशेषण मात्र विकारी आहे बघा. काय रे, विकारी आहे. क्रियाविशेषण पण काय रे, अविकारी आहे. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक बी त्याचं उत्तर आहे, विशेषण योग्य उत्तर आहे. चला त्र्याण्णव जी एस आहे. पुढे बघा. चला ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. जागेअभावी थोडंसं आपण एक्सप्लेन जास्त थोडंसं फास्ट केलेलं आहे, थोडीशी जागा आपल्या लॅपटॉपमध्ये कमी असल्यामुळं, बाकी व्हिडिओ भरपूर सेव्ह असल्यामुळं हे आपण इथं थोडंसं जास्त एक्सप्लेन न करता इथं आजच्या व्हिडिओला आपण पूर्णविराम देऊया. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये प्रश्नांच्या एक्सप्लेनसहित. चला धन्यवाद.